नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण पोलादपूरवरून परत मुंबईकडे चाललो आहे आणि मुंबई गोवा हायवेला म्हणजे मध्ये एक कॅफे लागतो. त्यातला कधी पण म्हणजे जेवढे पण मी मुंबई गोवा हायवेचे व्हिडिओ बनवले, मी त्या कॅफेला CNG पंपचा काहीतरी म्हणजे एक आउटलेट किंवा बॅक ऑफिस असतं ना, तसं समजायचो, कारण त्याच्या मागे सगळे CNGचे सिलेंडर कसे लागलेले असतात CNG पंपावर, तसे लागलेले आहेत. तर कुणीतरी एकदा कमेंट पण केलेला की दादा तो CNG pump नाही आहे, ते कॅफे आहे. तर ते कॅफे आपल्याला कधीपासून व्हिजिट करायचं होतं, त्याच्यात काहीतरी खासियत आहे, तर ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर आता आपण ऑन the way मुंबईला जाताना तो कॅफे एक्सपिरियन्स करणार आहोत की तिकडे कशा प्रकारचं फूड मिळतं वगैरे. तर ते आपण बघूया काय मेन्यू कार्ड आहे, कसं ते सर्व करतात, त्यांचा प्रोसेस कसा आहे, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आता वाजलेले आहेत 5:30, तर आता आपण पोलादपूरवरून निघत आहोत. तर चला सुरुवात करूया ह्या प्रवासाची. तर मित्रांनो 7 वाजायला 5 मिनटं आहे आणि आपण पोचलो आहोत या स्पॉटला. मी जसं तुम्हाला बाहेरून दाखवलं, हा ॲक्च्युली CNGचा R&D plant आहे. तर ह्याच्या पुढेच म्हणजे इथे हा कॅफे चालू केलेला आहे. तर आता आपण आत जाऊन बघूया. आतमध्ये सुंदर ॲम्बियन्स वगैरे छान वाटतंय आणि बाहेरून पण छान आहे. आता चेक करूया काय आहे, मेन्यू कार्ड कसं असणार आहे ते. आणि हा इथे CNGचा पंप होता ॲक्च्युली पहिला, पण तो आता बंद झालेला आहे MCLचा.
तर अशा प्रकारे मुंबई गोवा हायवे टच आहे. इथे तुम्हाला या प्रकारे धरतीपुत्र म्हणून एक स्टॅच्यू आहे. Welcome to planet earth own cafe, म्हणजे project by Meera clean fuels आणि a place created by nature, enrich by farmers, served by MCL family. तर हे MCLचंच कॅफे आहे. अशा प्रकारे एंट्री आहे तुम्हाला आणि स्टार्टिंगलाच गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ॲम्बियन्स छान आहे. म्हणजे नेहमी आपण बाहेरून मुंबई गोवा हायवेनी पास व्हायचो, पण हे माहीत नव्हतं की इथे असं कॅफे वगैरे आहे, रेस्टॉरंट आहे. बघा, सुंदर ॲम्बियन्स वगैरे. तर ह्या कॅफेचा महत्त्वाचा पार्ट म्हणजे खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, तो म्हणजे इथे जेवढं इंटेरियरला मटेरियल यूज झालं आहे ते हे सस्टेनेबल आहे आणि रिसायकल होऊ शकतं असं मटेरियल यूज केलेलं आहे. इथे कुठेही प्लॅस्टिक वगैरे असं काहीच नाही आहे. इकडे तुम्हाला लाकूड, पेपर्स आणि जी भांडी आहेत, महत्त्वाचं म्हणजे ही सगळी पितळेची भांडी आहे. तुम्हाला सर्व जे होतं हे पितळेच्या भांड्यांमध्ये होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे जे आपण रेस्टॉरंटला आलो की ऑर्डरची सुरुवात होते आपली मेनू कार्डनी, तर इथे जे मेनू कार्ड आहे ना हे पण युनिक आहे. जूट मटेरियलनी मेनू कार्ड बनवलं आहे, म्हणजे वरचा जो पोर्शन आहे पूर्ण जूट मटेरियलचा आहे आणि आतमध्ये बघा हे पेपर्स आहे पूर्णपणे. सगळं असं मटेरियल आहे जे रिसायकल होऊ शकतं. आणि अजून एक इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे इथे जेवण किंवा ग्रेव्ही जी इतर रेस्टॉरंटला रेडी असते तसं इथे काहीच रेडी नसतं. तुम्हाला लगेच फ्रेश बनवून दिलं जातं आणि फूड जे आहे हे ऑर्गॅनिक आहे. सेंद्रिय खतापासून जे आपले व्हेजिटेबल्स वगैरे बनतात किंवा जे ग्रेन आयटम्स असतात, फूड ग्रेन आयटम्स, तर त्याच्यापासून म्हणजे ते यूज करून इथे तुम्हाला जेवण सर्व केलं जातं. त्यामुळे केमिकलचा विषय इथे बिलकुल येत नाही. आणि बाकीची माहिती आपण घेणार आहोत इथे डिटेलमध्ये अजून. तर आता आपण ऑर्डर केले झुणका भाकरी आणि त्याच्याबरोबर उकडीचे मोदक. आणि हो, जर तुम्ही टेबलवर पाहिलं ना तर प्रत्येक गोष्ट आहे बघा, टिश्यू पेपर बॉक्स पण वुडनमध्ये आहे. तुम्हाला इथे जे स्पून होल्डर आहे ते पण वुडनमध्ये आहे. तुम्हाला इकडे सगळी भांडी, चमचे, फोक वगैरे हे सगळे पितळेमध्ये आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, जो हायलाईट पॉईंट आपण म्हणू शकतो, तो म्हणजे इथलं मेनू कार्ड आणि त्याचे रेट्स. म्हणजे इकडे जेवढ्या पण डिश आहेत ह्या सर्व रिजनेबल आहेत. मी तुम्हाला 2-3 वाचून दाखवतो. थाळी पीठ 190 रुपये बघा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे कांदा भजी 125 आहे, क्वांटिटी जास्त असेल. आणि आंबोली जे आपली फेवरेट आहे. आणि इकडे जेवढे पण आयटम्स आहेत ना, हे आपल्याला जे ट्रेडिशनल जे आपण म्हणतो ते जास्त आहेत इथे. आणि बाकी सगळे नॉर्मल आयटम्स पण आहेत तुम्हाला मेन कोर्समध्ये. आता मेन कोर्समध्ये जर आपण बघितलं तर बघा, मिक्स व्हेज 260, व्हेज कोल्हापुरी 240, एकदम रिजनेबल आहेत. आणि जे फूड हे सर्व करतात त्यानुसार तर खूप रिजनेबल आहेत.
आणि कॅफेमधला सर्वात सुंदर पार्ट किंवा एक सिटिंग एरिया कॉर्नर, जिथे डॉक्टर APJ Kalam यांचा खूप मोठा असा पोर्ट्रेट आहे आणि त्यांचे विचार त्याचे पण इथे फ्रेम्स लागलेले आहेत. हा पण एक सुंदर पार्ट आहे. तर उकडीचे मोदक भरपूर जणांना आवडतात, इन्क्लुडिंग माझ्या बायकोला. आम्ही जेव्हा जिथेही जातो तेव्हा ते उकडीचे मोदक विचारते, पण तिकडे लगेच मिळत नाहीत. तर मी मगाशी एक प्रश्न केला यांना की जर मी उकडीच्या मोदकाची ऑर्डर दिली तर किती वेळ लागेल किंवा ॲडव्हान्समध्ये द्यायला लागते का? तर नाही, 15-20 मिनटामध्ये उकडीचे मोदक पण रेडी होत आहेत आपले. तर ते पण येणार आहेत, आपण ते एक्सपिरियन्स करणार आहोत की इकडचं फूड कसं आहे आणि ऑर्गॅनिक फूड असणार आहे, म्हणजे मीठ मसाला जेही लागतं जेवण बनवायला हे सगळं ऑर्गॅनिक आहे यांचं. तर आता आपलं ऑर्डर येणार आहे, तोपर्यंत ऑर्डर येईसपर्यंत आपण बाकी सगळी माहिती इथे जाणून घेऊया. आता आपल्याला जेवढं माहीत होतं तेवढं आपण तुम्हाला सांगितलेलं आहे, पण डिटेलमध्ये आता माहिती आपण सतीश भाऊंकडून घेणार आहोत, जे इकडे साईट मॅनेजर आहेत आणि तेच सगळं ही प्रॉपर्टी पूर्ण ते हँडल करतात, तर ते आपल्याला बेटर पद्धतीमध्ये सांगतील. तर नमस्कार सतीश भाऊ, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर ह्या कॅफेची आम्हाला माहिती पाहिजे, कारण नेहमी मुंबई गोवा हायवेने आपण जातो पण या कॅफेबद्दल काहीच आयडिया नव्हती आपल्याला. तर इथे जसं मी आता सांगितलं की ऑर्गॅनिक फूड आणि रिसायकल प्रोडक्ट्स आहेत सगळे, तर ह्याच्यामध्ये अजून काय काय हायलाईट पॉईंट्स आहेत, बेस्ट पॉईंट्स जे तुम्ही सांगू शकता आम्हाला?
नमस्कार. आमचा हा mcafe, actually यांचं पूर्ण नाव आहे मदर अर्थ ओन कॅफे. हा पूर्ण कॅफे आहे. हा कोलाड याच्या पुढे 2 ते 3 किलोमीटर पुढे मुंबई गोवा हायवेला आहे. तर ह्या कॅफेचं आपलं खासियत असं आहे की आपण इकडचं जे काही फूड आहे ते पूर्णपणे टिपिकल महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण हा कॅफेमध्ये आपण फूड आपण दिला जातो. त्याच्यानंतर ह्या फूडमध्ये आपण जेवढं काही मटेरियल्स वापरला जातो, हा पूर्ण फूड हा सेंद्रिय खतापासून म्हणजेच आपलं ऑर्गॅनिक पद्धतीचं फूड हा आपण वापरला जातो आहे. दुसरं म्हणजे आपल्या ह्या कॅफेमध्ये जेवढं काही वस्तू उपलब्ध आहेत त्या टोटली सस्टेनेबल आहे. म्हणजे एक म्हणजे हा पूर्ण कॅफे आहे, हा पूर्ण सस्टेनेबल कॅफे आहे. इथे कुठेही कुठल्याही प्रकारचा प्लॅस्टिकचा यूज केला जात नाही. इवन आपण कस्टमरला पाण्याची बॉटलही आपण प्लॅस्टिकची पाण्याची बॉटलही देत नाही. दुसरं म्हणजे इथे जेवढं काही ग्रीनरी आहे, तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, जेवढं काही ग्रीनरी आहे ती सगळं ओरिजिनल ग्रीनरी आहे. त्याच्यानंतर आपण जो आपला जो मेनू कार्ड आहे, हा मेनू कार्ड आहे, हा आपण ज्यूटपासून बनवला आहे. त्याचा आतला जो मटेरियल आहे, पेपर आहे, हा रिसायकल पेपरपाचा पेपर आहे. त्याच्यानंतर आपण जे कस्टमरला आपण जे डिश सर्व करतो ते पूर्णपणे पितळेचे आहेत, जे आता सध्या काळाची गरज आहे. त्याच्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचं इथे केमिकलयुक्त कुठल्याही प्रकार, म्हणजे आपण आताच्या याला आपण ते चीजवालं किंवा चायनीज आयटम असतात, ह्या गोष्टी आपण आपल्या इथे दिल्या जात नाही आहेत. इथे आपण जे इतर ठिकाणी तंदुरी आयटम म्हणजे तंदुरी आयटम किंवा रोटी वगैरे आपण देतात, तसे आपण इथे आपण काही देत नाही. आपल्याकडे टिपिकल जे कोकणामध्ये भाकऱ्या असतात त्या भाकऱ्या, त्याच्यानंतर आपण झुणका भाकर, ठेचा भाकरी, पिठलं भाकरी, हे अनेक असे पदार्थ आपले महाराष्ट्रात जे टिपिकल कोकणी आहेत ते सगळे आपल्याकडे भेटतात. इकडची खासियत म्हणजे आहे इकडे आपले उकडीचे मोदक, हे उकडीचे मोदक आपल्याला
स्पेशालिटी आहे.
स्पेशालिटी आहे आपल्या कॅफेची. पुरणपोळी आहे, त्याच्यानंतर आपण इथे आपण ठेचा भाकरी, पिठलं भाकरी, झुणका भाकरी अशा अनेक टिपिकल अशा पदार्थ आपल्याकडे उपलब्ध आहेत.
ओके, म्हणजे तुम्हाला इकडे लॅविश इंटिरियर मिळतं आहे आणि ॲम्बियन्स जबरदस्त आहे, पण तुम्हाला इकडे जे जेवण मिळणार आहे ना, हे प्रॉपर जे टिपिकल महाराष्ट्रीयन फूड असतं हे तुम्हाला मिळणार आहे आणि हायजेनिक, त्यामुळे तुम्हाला ते केमिकल वगैरे फ्री प्रोडक्ट्स इथे अनुभव करायला मिळतात.
आणि ह्या कॅफेचे ओनर आहेत डॉक्टर श्याम गोलप. ॲक्च्युली आमची कंपनी आहे MCL नावाने, म्हणजे मीरा क्लीन फूड्स लिमिटेड. त्यांच्या आईच्या नावाने ही कंपनी सुरू केली आहे त्यांनी. तर त्या कंपनीच्या अंडरच आपण हा एम कॅफे गेल्या 1 ते 1.5 वर्षापूर्वी नोव्हेंबर 23ला आपण हा चालू केला आहे. चांगला रिस्पॉन्स आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. टुरिस्ट लोक खूप मोठ्या प्रमाणे येतात, सेलिब्रिटी लोक येतात, जेवणाचा आस्वाद घेतात, त्यांना खूप चांगल्या पद्धतीने जेवण आवडतं. तर तुम्ही पण नक्कीच या, भेट द्या आमच्या कॅफेला.
तर सर, तुम्ही खूप सुंदर माहिती दिली आणि खूप सुंदर कन्सेप्ट आहे हा. Thank you so much. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल की तुम्ही नक्की इथे या. आणि तेवढ्यातच आपली डिश पण आलेली आहे बघा. आपल्याला सुंदर माहिती मिळाली आणि ज्या गोष्टीसाठी आपल्याला इथे यायचं आहे किंवा तुम्हाला यायचं आहे ती डिश इथे आले, पिठलं भाकरी. प्रेझेंटेशन बघा किती सुंदर आहे. पितळेचं ताट आहे, त्याच्यानंतर हे पिठलं, दोन भाकऱ्या येतात तुम्हाला, कांदा, लिंबू, लसणीची चटणी आणि मिरचीचा ठेचा प्रॉपर.
आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती खायची झुणका भाकरी. बायकोला सांगणार पण होतो बनवायला, त्याची खास रेसिपी मला बनवायची होती. तर आज इथेच खाऊन जाऊया. <laughs> कधीही भेटेल खायला माहीत नाही.
आता याच्या पुढे किरणची रील बघायला मिळेल, प्रणाली झुणका भाकरी बनव. <laughs> तर मस्त. आणि उकडीचे मोदक पण आता येतील. तर आता पिठलं भाकरी आले आणि पिठलं भाकरीमध्ये आमचा करार झालाय की किरणनी सांगितलं एक भाकरी तू घे आणि दोन मोदक मला दे. <laughs> तर चला आता टेस्ट करून बघूया की पिठलं भाकरी कशी आहे ती. ठेचा, कांदा, मस्त तांदळाची भाकरी आणि पिठलं छान आहे. म्हणजे ऑर्गॅनिक फूड आपण खूप कमी खातो, कमी खातो म्हणजे खातच नाही कधी. आपण जे पण खातो बाहेर चायनीज, मसाल्यावाले आयटम वगैरे सगळे, पण हे खरंच वेगळा एक्सपिरियन्स आहे आणि छान चव आहे. तर ज्या फेवरेट पदार्थाची आपण वाट बघत होतो तो आला फायनली, उकडीचे मोदक.
मोदक आले आपले. अरे वा,
4 पीस येतात इथे याच्यामध्ये. तर आता आपण टेस्ट करून बघूया ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेले उकडीचे मोदक, जे आपले ऑल टाईम फेवरेट आहेत. जबरदस्त. तर मित्रांनो, मस्त पोटपूजा झालेली आहे. छान होतं जेवण, मोदक पण जबरदस्त होते, प्रॉपर होते, जास्त गोड नाही किंवा जो आतमध्ये जी पुडिंग असते ही पण प्रॉपर होती. मजा आली जेवणाला. जर तुम्ही पिठलं भाकरी मागवली ना तर एका माणसाला एक प्लेट मोर दॅन इनफ आहे, लगेच पोट भरेल तुमचं. आणि आता बाकीचे काही पॉईंट्स राहिले ते कवर करतो मी. तर इथे एक फीडबॅक बुक ठेवलं आहे, इथे तुम्ही तुमचं फीडबॅक देऊ शकता. आणि तुम्ही जर बुक बघितलं, हेही सुंदर पद्धतीचं आहे. मी असे बुक्स उदयपूरला बघितलेले. हे बघा, असे सगळ्यांनी फीडबॅक दिलेले आहेत. आणि इथे कस्टमर चांगले चांगले येतात, म्हणजे सेलिब्रिटीज लोकांनी पण व्हिजिट केलं इकडे. फाल्गुनी पाठकपासून सगळ्यांनी इथे व्हिजिट केलेलं आहे. तर तुम्हाला एक चांगलं ॲम्बियन्स, चांगलं फूड पाहिजे असेल तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता, जर तुम्ही मुंबई गोवा हायवेने ट्रॅव्हल करत असाल तर. आणि अजून एक पॉईंट तुम्हाला सांगायचा आहे, तर जसं हा एक प्लॅन्ट आहे, तर इकडे जो CNG आहे ना, हा CNG Mumbai Goa हायवेचा पहिला CNG होता आणि हा केमिकल फ्री CNG आहे. आता हा बंद आहे पंप ॲक्च्युली, पण हा केमिकल फ्री CNG होता जो प्युअर शेणखतानी बनवला जायचा. आता जो आपल्याला मार्केटमध्ये मिळतो CNG, हा ह्याच्यामध्ये केमिकल असतं त्या CNGमध्ये. पण हा पहिला असा प्रोजेक्ट होता जिकडे chemical free CNG proper natural पद्धतीने बनवलेला CNG हे लोक डिलिव्हर करत होते. आणि हा मागे जो दिसतोय हा त्यांचा R&D plant आहे. तुम्ही येता जाताना बघितले असाल, इकडे असे मोठमोठे जसे CNGचे कंटेनर, पाईप कंटेनरसारखे जे दिसतात ते आहेत. तर हा तिकडे त्यांचा मागचा प्रोजेक्ट आहे. तर सुंदर होता एक्सपिरियन्स. आता आपण निघूया. रेट्स पण रिजनेबल आहेत, एवढे हेवी नाही आहेत. जर तुम्हाला हायजेनिक फूड हवं असेल, जे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलं आहे किंवा ज्याच्यामध्ये जेवढं सगळे मटेरियल्स यूज केलेत हे ऑर्गॅनिक आहेत, तर तुम्ही इकडे नक्की भेट देऊ शकता. आणि अजून एक गोष्ट आपल्याला कळलं आता इथे, टिश्यू पेपर. हे टिश्यू पेपर पण बांबू मटेरियलपासून बनवलेले आहेत आणि क्वालिटी जबरदस्त मेंटेन केलेली आहे. आणि तुम्ही इथून लोणची पण खरेदी करू शकता. हे ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेली लोणची आहे त्यांच्याकडे, हे बघा. तर मंडळी, जबरदस्त अनुभव होता आणि छान आहे, ॲम्बियन्स सुंदर आहे, मुंबई गोवा हायवेच्या जवळ आहे, ऑर्गॅनिक फूड आहे. तुम्हाला इथे डिफरंट काहीतरी एक्सपिरियन्स करायला मिळेल आणि जेवण खरंच खूप उत्तम आहे. तर सगळ्या गोष्टी यांनी मेंटेन केलेल्या आहेत. आपण बाहेर ज्या ठिकाणी खातो तिकडे हायजीन मेंटेन नसते, केमिकल यूज केलेलं असतं, जी फूड असतं हे कशाप्रकारे बनवतात किंवा कसं असतं हे आपण खूप चवीने खातो किंवा खूप गर्दी करून खातो. तर असे पण ठिकाण जे आहेत ना बनवलेत, तर हे स्पेशली काही कन्सेप्ट घेऊन बनवलेले आहेत. तर अशी ठिकाणं पण एक्सपिरियन्स करा. आणि मुंबई गोवा हायवेवरून कधीही प्रवास करत असाल तर नक्की एकदा तरी इथे व्हिजिट द्या, तुम्हाला खरंच आवडेल. आणि जर तुम्ही व्हिजिट केली असाल तर कमेंटमध्ये नक्की तुमचा अनुभव कळवा. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ, असेच प्रवास पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर भेटू आता कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, कोणत्या तरी नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.